मोबाईल इंटरनेट संकेतस्थळावरून महिलांची व मुलींची ओळख करून त्यांच्यावर अत्याचार आणि फसवणूक करणाऱ्या पुण्यातील भामट्याला कोल्हापूरच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली. संशयित फिरोज निजाम शेख असे त्याचे नाव आहे. चौकशीमध्ये त्याने आजपर्यंत पंचवीसपेक्षा जास्त महिलांची फसवणूक केल्याचे निष्पन्न झालं, अशी माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर यांनी स्पीड न्यूजला दिली आहे. पीडित घटस्फोट महिलेची भामटा फिरोज शेख याच्याशी शादी डॉट कॉम या इंटरनेट संकेतस्थळावर ओळख झाली. पीडित महिलेला एक लहान मुलगा असल्याने मुलाचे भवितव्य व आपल्या जीवनामध्ये जोडीदार असावा या विचाराने लग्न करण्याचा तिने निर्णय घेतला होता. त्यानुसार तिने आपली प्रोफाईल तयार करून इंटरनेट संकेतस्थळावर पाठवली होती. संशयित फिरोज शेख याने या संकेतस्थळावर पीडित महिलेला रिक्वेस्ट पाठवून मोबाईल नंबर मागवून घेतला. त्यानंतर आपण उच्च शिक्षित व इंडस्ट्रीयल कॉन्ट्रॅक्टर असल्याचे सांगून पाच कंपन्यांची वेंडरशिप असल्याची खोटी माहिती दिली. त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवून पीडित महिलेने त्याच्याशी ओळख वाढवून लग्न करण्याचा निर्णय घेतला. त्याला घरी बोलावून आपल्या आईवडिलांची ओळख करून दिली. शेख याच्यावर विश्वास संपादन झाल्याने पीडित महिलेचे वारंवार बोलणे, गाठीभेटी होऊ लागल्या. शेख याने आपल्या वेगवेगळ्या अडचणी सांगून तिच्याकडून अकरा तोळे सोन्याचे दागिने व एक लाख एकोणसत्तर हजार रुपये रोख घेतले. त्यानंतर त्याने आपल्याला ब्रेन ट्यूमर आजार झाल्याचे खोटे सांगून तिला टाळू लागला. आपली फसवणूक झाल्याचे लक्षात येताच पीडित महिलेने पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांची भेट घेऊन तक्रार दिली. घटनेचे गांभीर्य ओळखून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने पुण्यातून फिरोज शेख याला अटक केली. त्याचे चौकशीमध्ये धक्कादायक माहिती पुढे आली. त्याचे लग्न झाले असून त्याला दोन मुले आहेत. यापूर्वीही अशाच प्रकारे त्याच्यावर इंदापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. त्याने आतापर्यंत मोबाईल इंटरनेट संकेतस्थळावरून पंचवीसपेक्षा जास्त महिलांची फसवणूक केल्याचे समोर आलंय. संशयित फिरोज शेख हा सध्या जुना राजवाडा पोलिसांच्या कस्टडीमध्ये आहे. अशा प्रकारांना महिला व मुलींनी बळी पडू नये. ज्यांची फसवणूक झाली आहे त्यांनी जुना राजवाडा पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आलंय.